झाडावर चढू आकाशात उडू झाडावर चढू आकाशात उडू ढगांच्या गादीवर धपकन पडू ढगांच्या गादीवर धपकन पडू मऊ मऊ ढगांवर घडीवर लोळू मऊ मऊ ढगांवर घडीवर लोळू चमचम चांदण्यांशी ला खेळू चमचम चांदण्याशी ला पछ्यापी खेळू पळणाऱ्या चांदोबाच्या मागे मागे धावू पळणाऱ्या चांदोबाच्या मागे मागे धावू चांदण्यांच्या पंगतीला पोट भर जेऊ चांदण्यांच्या पंगतीला पोट्टर जेऊ चांदोबाशी चांद गोडी न खूप खूप बोलू चांदोबाशी गोडी न खूप खूप बोलू घरातल्या गमते सांगत चालू घरातल्या गमते सांगत चालू चालून चालून दुखतील पाय चालून चालून दुखतील पाय चांदोबा बोलेल मला दमलास काय चांदोबा बोलेल मला दमलास काय बस माझ्या पाठीवर फिरायला जाऊ बस माझ्या पाठीवर फिरायला जाऊ आकाश जरा जवळून पाहू आकाश जरा जवळून पाहू चांदोबाच्या पाठीवर पटकन बसू चांदोबाच्या पाठीवर पटकन बसू आकाशात फिरताना ताऱ्यासारखं हसू आकाशात फिरता ताऱ्यासारखं हसू झाडावर चढू आकाशात उडू ढगांच्या गादीवर धपकन पडू ढगांच्या गादीवर धपकन पडू